केसरी AshokShirke, श्रीगोंदा, जिल्हा म्हणजे अहिल्यानगर इथला रहिवासी असून लहानपणापासून म्हणजे माझ्या आजोबा पंजोबापासून पैलवानकीचं वास्तव्य होतं. महाराष्ट्र केसरी राष्ट्रकुल सुवर्णपदक विजेते रघुनाथ पवार साहेबांचं मला मार्गदर्शन लाभलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी तयार झालेलो. आमच्या गावात निंबी गावामध्ये पहिल्यापासून अशी परंपरा होती की प्रत्येक घरातून दोन दोन तीन तीन चार मुलं तालमीत जात होते. आमच्या गावाला फक्त पहिल्यापासून वेड होतं की कुस्तीचं. शाहू महाराजांसारखी व्यक्ती म्हणजे महाराज पवारसाहेब, अण्णासाहेब पठारे यांनी वाढवलेली. कर्जत येथे माननीय आमदार रोहितदादा पवार यांनी आयोजित केलेली महाराष्ट्रकेसरी कुस्ती स्पर्धा ती पाहण्यासाठी मीही कर्जत येथे येणार आहे. तरी आपणही कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी कर्जत येथे सर्व जणांनी उपस्थित राहावे व कुस्ती स्पर्धा पाहण्याचा आनंद घ्यावा.